तर आपल्या पुढील कवयित्री आहेत veena ekbote मॅडम.
सन्माननीय व्यासपीठ, vallari prakashan आणि कल्याणकर सर यांचे मनपूर्वक आभार, कारण त्यांनी मला इथे कविता सादर करण्याची संधी दिली. माझी कविता एका गृहिणीसाठी मी लिहिली आहे, कारण की दिवसभर तू घरीच असते, तू काय करते, म्हणून तिच्या भावना काय असतील या मी शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझ्या कवितेचं नाव आहे तिचं आभाळ. कोण देतं पुरस्कार साध्या सुध्या गृहिणीला, नेटाने निगुतीने संसार करणाऱ्या स्त्रीला. कमाई कितीही असो ती करत नाही किटकिट, कमाई कितीही असो ती करत नाही किटकिट, तिलाच माहिती असतं सगळं करावं कसं नीट. पाहुणे रावळे यांचा करते साजेसा पाहुणचार, पाहुणे रावळे यांचा ती करते साजेसा पाहुणचार, तिलाच माहिती असतं कसं करावा सारासार. सगळे सण सगळे समारंभ ती करते आनंदाने, सगळे सण सगळे समारंभ ती करते आनंदाने, सर्वांना तृप्त करून ती जगते स्वाभिमानाने, सर्वांना तृप्त करून ती जगते स्वाभिमानाने. तिला फक्त पाहिजे असतो प्रेमाचा गोडवा, तिला फक्त पाहिजे असतो प्रेमाचा गोडवा, हसून कधीतरी तिला म्हणा छान आणि वाहवा. तिच्या डोळ्यात असतं नेहमी क्षितिजापर्यंतचं आभाळ, तिच्या डोळ्यात असतं नेहमी क्षितिजापर्यंतचं आभाळ, तिच्याही मनात असते एखादी निवांत संध्याकाळ, तिच्याही मनात असते एखादी निवांत संध्याकाळ. धन्यवाद.
मान्यवरांना पुनश्च एकदा विनंती, आपण वीणा मॅडम यांचा सन्मान करावा.